विज्ञानाच्या बळावर आज अनेक शोध लागले, ज्याचा आपण सर्वांना फायदा होताना दिसत आहे. आज छोट्यात छोटी व मोठ्यात मोठी कामे आपण तंत्रज्ञानाच्या मदतीने विविध यंत्र हाताळणी सहाय्याने सहज व लवकर पूर्ण करतो, असे प्रतिपादन बावनव्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन प्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी केले.
छत्रपती राजर्षी शाहू महाराज शिक्षण संस्थेच्या पॉलिटेक्निक कॉलेज कांचनवाडी येथे आयोजित तीन दिवसीय जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शनाला भेट दिली, त्याप्रसंगी ते बोलत होते. आज विद्यार्थ्यांसाठी विज्ञानात अनेक वैज्ञानिक संधी आहेत. आजच्या प्रत्येक प्रयोगाचे यो येथे उपयोग उपस्थित तसेच विद्यार्थ्यांनी योग्य पद्धतीने निरीक्षण समजून घ्यावे. याद्वारे बऱ्याच संकल्पना तुम्हाला माहीत होऊन शिकायला मिळतील. प्रत्येक शाळेने विज्ञानासंदर्भात कायम जागरूक राहावे. तसेच विद्यार्थ्यांनी देखील आपला आदर्श व्यक्ती म्हणून शास्त्रज्ञ, वैज्ञानिक यांची निवड करणे गरजेचे आहे. शास्त्रज्ञाप्रमाणे प्रत्येक काम विद्यार्थ्याने स्वतःला झोकून करावे. जुन्या काळात वातावरण बदल सोबत अनेक साथीचे रोग यायचे, परंतु आज येथे येत नाही का? तर येतात, परंतु तंत्रज्ञान एवढं विकसित झालेलं आहे की प्रत्येक आजारावरील औषधी आपल्याला सहज उपलब्ध होते. म्हणून वैज्ञानिक हा रोल मॉडेल प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये असायला पाहिजे, असे मत मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी व्यक्त केले.